आज बनवले चॉकलेट केक, व्हॅनिला केकचे पाच केक. हे घेतलं आहे मी साहित्य करायला. असे बेस तयार करून घेतले, असे कट करून घेतले. आता हे ते तयार करायचं आहे चॉकलेट फ्लेवरचा केक. येथे मी क्रीम तयार करून घेतली आहे, व्हिप क्रीम छान. इथे मी व्हॅनिला केकचे पण कट करून घेतलेत. हे आराध्याने थोडंसं तोडलेलं आहे, एका बाजूला ठेवलं आहे. बेस तयार केला आणि आराध्याने थोडासा तोडला. तर छान असे सुंदर मी पाच केक तयार करणार आहे. दोन चॉकलेट फ्लेवर, एक मँगो फ्लेवर, एक स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि एक पायनॅपल फ्लेवर. मी तुम्हाला झाल्यानंतर दाखवते. फर्स्ट केक बनवणार आहे मी चॉकलेट फ्लेवरचा. चला, मी आता चॉकलेट फ्लेवरचा केक बनवते आणि केल्यानंतर तुम्हाला मी डिझाईन दाखवते मी कशी केली आहे ते. आता असे मी एका बेसचे अर्धा अर्धा किलोचे बनवणार आहे मी. आता असे एका बेसचे दोन पीस करून घेतले. आता याच्यावरती छान वॉटर लावायचं, छान क्रीम लावायची, छान चॉकलेट सिरप लावायचं आणि क्रीमने छान त्याला गार्निश करायचं. चला, मी तुम्हाला केल्यानंतर दाखवते. हा बनवला ब्लॅक फॉरेस्ट केक, हाफ केजीचा आहे, ऑर्डरसाठी बनवला आज. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी सगळं दाखवलं आणि अशा पद्धतीने मी ब्लॅक फॉरेस्ट केक केला आणि दुसरा एक होता त्याच दिवशी ऑर्डरसाठी. आज एकूण पाच केक करायचे होते. मग एक फर्स्टचा ब्लॅक फॉरेस्ट केक केला, दुसरा चॉकलेटचाच केला. ब्लॅक फॉरेस्ट चॉकलेटचे केक मी तयार करून घेतले आणि त्याचे थोडेसे फोटो व्हिडिओज काढले. कशी वाटली केकची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. हा आहे स्ट्रॉबेरी केक, हाफ केजीचाच आहे. पिंक कलरचा पाहिजे होता कस्टमर. मँगो, पायनॅपल, स्ट्रॉबेरी आणि चॉकलेटचे केक केले.